प्रजासत्ताक दिन हा संपूर्ण भारत देश साजरा करत होता. प्रजासत्ताक दिनी नाशिक शहरामध्ये कुठल्याच अनुचित प्रकार न घडावा म्हणून नाशिक शहराचे पोलीस आयुक्त यांनी सर्व अधिकाऱ्यांना अलर्ट केलं. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे गेल्या काही वर्षांपासून शहराची धुरा सांभाळत आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला सर्व पोलीस ठिकठिकाणी लक्ष देऊन होते, परंतु उपनगर पोलीस ठाणे या हद्दीमध्ये कोणीतरी देशी बनावटीची पिस्तल घेऊन येणार असल्याची पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. ठाणे पोलिसांनी सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी सापळा रचला. आरोपी दिसताच त्याचा पाठलाग करून त्याच्याकडील देशी बनावट पिस्तल, 31,000 रुपये हस्तगत केले. कैलास निकम, वयवर्ष 30, राहणार रोकडोबावाडी, देवळाली गाव असे या आरोपीचं नाव आहे. ही सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत यांनी ही कामगिरी केली आहे.
Newspolkholसाठी नासिर पटेल.